हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि खूप सारे तुमचे डी एम आणि कमेंट होत्या की मॅडम, तुमचे व्हिडिओ काय येईनत, ब्लॉग्स काय येईनत, तर काय झालंय? तर अं, काही झालं होतं आणि आता सर्व काही व्यवस्थित आहे. काय तर माझी तब्येत बरोबर नव्हती आणि आता तब्येत चांगली झालेली आहे. तर तुमचा प्रश्न येईल, मॅडम काय झालं तुमच्या तब्येतीला? तर अं, थोडं व्हायरल होतं, ताप वगैरे होती आणि सर्दी ताप. त्याच्यानंतर ब्लड चेक केलं तर ब्लड पण म्हणजेच तुमचं हिमोग्लोबिन कमी होतं माझं आणि त्याच्यामुळं बी पी पण लो दाखवत होता. तर विश्रांती घेतली दहा ते बारा दिवस निवांत. म्हणलं नको व्हिडिओ करणं नको आणि धावपळ पण नको. आणि आता तब्येत खरंच म्हणजे पहिल्यापेक्षा चांगली झाली आणि ड्युटीला पण जॉईन झाले. आणि म्हटलं आज म्हणजे आठ दहा दिवसाच्या नंतर आज व्हिडिओ करावं, कारण की शॉर्ट व्हिडिओ पण मी करत नव्हते, पण आता दोन दिवस झालं शॉर्ट व्हिडिओ पण इंस्टाग्रामवर यायले तर. आणि आज म्हटलं आपल्या यूट्यूब फॅमिलीला सर्वांना सांगावं की आता मी मस्त आहे आणि तब्येत पण चांगली आहे. थोडासा चेहरा असा सुकल्यासारखा वाटत असेल, पण तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आणि अं, साहेबाच्या सोबतीने, डॉक्टरच्या इंजेक्शन इंजेक्शन गोळ्या, औषध, सलाईनने मी मस्त झालेली आहे. आणि असो, तब्येतीची तुम्ही पण काळजी घ्या. आता मी पण काळजी घेते जास्त, कारण की जास्त धावपळ क धावपळ करण्यामुळे केल्यामुळे तब्येत थोडी खालावली होती. आणि आता आपण जास्त म्हणजे शेंगदाण्याचे लाडू वगैरे खाऊन थोडंसं वजन पण वाढवायचं. <laughs> तर असो, तुम्ही सर्वांनी मला खूप मिस केलं असेल, कारण की मला खूप सारे म्हणजे मॅसेजेस होते की मॅडम तुम्ही व्हिडिओ का टाकत नाहीत, का नाही. तर यामुळेच माझे व्हिडिओ येत नव्हते. आणि आता आपले व्हिडिओ दररोज येतील, तर तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळतील. तर असो, अं, ह्या आठ ते पंधरा दिवसामध्ये म्हणजे खूप काही झालं, पण मी व्हिडिओज करत नव्हते, तर त्यामुळे आपल्याला बोलायची आणि एकमेकांना म्हणजे काही सांगायची किंवा तुम्हाला कमेंट करायची किंवा मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायची ही माझीच कंडिशन नव्हती. तर असो, अं, तुम्हाला म्हणजे आज योगा दिन आहे, योगा दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांनी योगा करत जा. <laughs> आणखीन अं, खूप म्हणजे आपल्या अं, विमानाचा किती मोठा अपघात झाला अहमदाबादला, तर तर त्या सर्व म्हणजे प्रवाशांना भावपूर्ण श्रद्धांजली आपल्या चॅनलकडनं. म्हणजे अगोदर पण खरंच खूप म्हणजे वाईट, माणसाचा विश्वास म्हणजे माणूस जन्मला आणि त्याचा मृत्यू कधी हे कधीच खरंच निश्चित नसतं. कारण की कितीही आपण आपले आपले म्हणून तर त्यांचे किती स्वप्न होते भरपूर, म्हणजे ते मला तर दोन दिवस करमलं नाही ती न्यूज ऐकून. म्हणजे किती एक तर ते डॉक्टरचं कुटुंब होतं, दोन म्हणजे दोन मुलं एक मुलगी आणि ते पती पत्नी, ते लंडनला म्हणजे बॅग वगैरे घेऊन तिथं राहण्यासाठी जात होते. आणि त्यांना वाटलं तरी होतं का म्हणजे मुलांचे शिक्षणासाठी आणि त्यांचे तिथं स्थायिक होण्यासाठी जात होते आणि त्यांचं म्हणजे प्रवास तो मुलांचा आणि त्यांचा तिथंच थांबल किंवा म्हणजे अशी एक मुलगी तर होती, तिचे मिस्टर लंडनला असायचे आणि लग्न झाल्याच्या नंतर पहिल्यांदाच ती तिच्या मिस्टरांना भेटायला जात होती. तिच्या वडिलांनी तिला सोडलं एअरपोर्टवर आणि असं म्हणजे झालं. म्हणजे खूप साऱ्या अशा आणि दोन मुली अशा होत्या की त्यांच्या अहमदाबादला तिच्या आजीचा बड्डे सेलिब्रेशन करण्यासाठी आल्या होत्या आणि आजीला भेटून जात होत्या. खूप म्हणजे खूप जणांचे असे स्वप्न पण होते, काही जण फिरायला जात होते किंवा विदेशातून काही जण आपल्या भारतामध्ये म्हणजे पाहायला आलते आणि त्यांचा असं दुर्दैवी अपघातात मृत्यू झाला. खरंच म्हणजे माणूस खूप समोरचा विचार करतो आणि कधी कोणत्या क्षणाला काय होईल हे काहीच सांगू शकत नाही कोणी. तर सर्वांनी आपण आपली काळजी घेत जा. आता भरपूर म्हणजे भरपूरशा अशा पण कमेंट होत होत्या म्हणजे की फिरायला बाहेर गेलो तर नक्षलवादी हल्ले, विमानातून वरतून प्रवास केला तर तिथं स्फोट झाला, म्हणजे इंजन दोन्ही फेल वगैरे झाले तर तो अपघात, परत रेल्वेचा अपघात झाला आणि आताच ते पर्यटन स्थळावर पण पूल कोसळला. म्हणजे खूप साऱ्या अशा घटना झालेल्या आहेत या महिन्यामध्येच. तर खरंच म्हणजे स्वतःची काळजी घ्या, मुलांची घ्या, आपल्या कुटुंबाची घ्या आणि होईल तेवढं आपण तर आपली काळजी घेतो, बाकी परमेश्वराच्या हातात, कधी आपल्याला कधी बोलवल काही सांगता येत नाही. तर त्याच्यामुळं आयुष्य हे खूप छोटं आहे, आनंदात जगा आणि दुसऱ्यांना पण जगू द्या आणि खुश राहा होईल तेवढं. बाकी तुम्हाला एवढंच सांगण्यासाठी आजचा ब्लॉग केलता की माझी तब्येत ठणठणीत आहे आणि आपण उद्यापासनं छान छान ब्लॉग्स येतील आणि आज म्हणजे तुम्ही एवढं मिस केलं त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. खरंच म्हणजे मी पण यूट्यूब चॅनलला मिस करत होते, पण साहेबांनी म्हणजे स्ट्रिक्टली सांगितलं होतं, आराम करायचा, व्हिडिओ काढायचा नाही, गोळ्या व्यवस्थित घ्यायच्या, औषध घ्यायचे आणि आराम करायचा जेवढा होईल तेवढा. कारण की खूप सारी धावपळ दगदग होती, तर त्यासाठी घरी पण आराम भेटला. घरी पण वहिनी आलती, आली आता, तर त्याच्यामुळं घरी पण आराम, बाहेर ड्युटीला आराम आणि साहेबांमुळे यूट्यूब चॅनलला सुद्धा आराम दिला. तर आज मस्त ठणठणीत आहे आणि ड्युटी पण जॉईन केलेली आहे, तर त्यामुळे म्हटलं आता व्हिडिओ पण म्हटलं आता व्हिडिओ पण चालू केले पाहिजे आणि त्यामुळे आजचा व्हिडिओ मी केलेला. आणि तुम्ही एवढं सारं प्रेम देता त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.